नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील कुरवली बुद्रुक या ठिकाणी दत्तनगर या भागामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी भव्यदिव्य असं बैलगाडी शर्यतीच्या मैदानासाठी मैदान तयार करण्याचं काम चालू आहे. अतिशय सुंदर असं मैदान फलटण तालुक्यामध्ये तयार होत आहे. आपल्या समवेत फलटण तालुक्याचे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे तालुका अध्यक्ष रोहित यादव सर आहेत. रोहित सर, नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, फलटण तालुक्यामध्ये कुरवली बुद्रुक या गाव परिसरामध्ये सुंदर असं फाटीचं तयारी सुरू आहे, फाटी तयार करण्याचं काम चालू आहे, तर काय सांगाल?
मागच्या एक 1.5-2 महिन्यापूर्वी फलटण तालुक्यात अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांची मीटिंग झाली. त्या मीटिंगच्या अगोदर आमची फलटण तालुक्याची एक आढावा मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये फलटण तालुक्यात बैलगाडीचं प्रमाण थोडंसं चालू वर्षी कमी झालेलं आहे असं निदर्शनात आलं. मग त्याच्यावरती विचार केल्यानंतर याच गोष्टी समजल्या की आपल्याला फलटण तालुक्याला एक हक्काचं मैदान असणं गरजेचं आहे. त्याच्यावरती आमच्या संघटनेचे खजिनदार गणेश वाघमोडे यांनी सुचवलं की कुरवली गावामध्ये त्यांचं 84 एकर क्षेत्र आहे आणि आपण लवकरच त्या क्षेत्रामध्ये फलटण तालुक्यासाठी एक हक्काचं मैदान तयार करू आणि 11 तारखेला होणाऱ्या मैदानासाठी सदर मैदानाचं तयारी चालू आहे. आता हे मैदान तयार करण्याची तयारी अंतिम टप्प्यात आता आलेली आहे.
बरं, तर काय सांगाल, फलटण तालुक्यातल्या आगामी जी मैदान होतील, ज्यांना जागा उपलब्ध होणार नाही ती मैदान इथं उपलब्ध होतील का?
100% या ठिकाणी फलटण तालुक्यातल्या आयोजकांना मैदानासाठी ही जागा उपलब्ध करून दिली जाईल.
दिली जाईल. मग काय सांगाल, मैदान कसं आहे, काय आतून तयार होतंय मैदान?
मैदान आता हे फलटण तालुक्याचं मैदान पूर्ण याचं आहे, कटनाचं आहे आणि चढाचं रान आहे.
चढाचं रान.
चालू पावसात हा उराटीचं रान आहे. या भागात तर बरड भागाच्या आसपास हा भाग येत असल्यामुळं सर्वांना माहिती आहे, मागच्या वर्षी एक 4-5 मैदानं बरडमध्ये झाली की सगळीकडे महाराष्ट्रात पाऊस चालू असतो आणि या भागात पाऊस नसतो, म्हणजे एक दुष्काळी भाग असल्यासारखा हा भाग आहे. येणाऱ्या वर्षी की चालू वर्षी आणि इथून पुढे भविष्यात म्हणजे ज्या ठिकाणी ज्या वेळेस मैदानं बंद असतात अशा वेळेस या भागातील माळशिरस भाग असेल, फलटण असेल, बारामती भाग असेल, दहिवडी भाग असेल, इथल्या बैलगाडी मालकांचा विचार करून ह्या ठिकाणी मैदान बनवायचं काम चालू आहे.
फाटी तयार करण्याचं काम चाललंय. बरं, एक्झॅक्ट लोकेशन काय सर? म्हणजे
आता हे कुरवली बुद्रुक म्हणून गाव आहे, तसेच आपले प्रसिद्ध कावड तेलेबुत्याची कावड म्हणून आहे, त्याचं हे शेवटचं ठिकाणाचं स्थान आहे.
मुक्कामाच.
मुक्कामाचा.
हा, बरोबर त्याच ठिकाणावरती हे मैदान बनवण्याचं काम चालू आहे.
बर, आणि ह्या फाटीला यायचं म्हटलं तर कुठनं कुठनं कसे रस्ते आहेत?
आता या फाटीला शिंगणापूरवरून यायला रोड आहे, माळशिरसवरून आला तर कुरवली पाटीवरून आता रोड आहे. इकडं फलटण बारामती भागातून आला तर पहिलं जे जुनं बरडचं मैदान होतं त्या मैदानाच्या नजीकच एक 1.5-2 किलोमीटरवरती ही फाटी आहे.
बर, म्हणजे आता एक हक्काची फाटी मिळते का फलटण तालुक्यातल्या बैलगाडी मालकांना?
100%.
तर काय सांगताल बैलगाडी मालकांना किंवा आयोजकांना, काय आव्हान करताल फलटण तालुक्यातल्या आयोजकांना?
फलटण तालुक्यातल्या आयोजकांना एकच आव्हान करेल की आता बरेच आयोजक मैदान घेण्यासाठी इच्छुक आहेत, परंतु त्यांना मैदान मिळत नसल्यामुळं ते थोडंसं बैलगाडी क्षेत्राकडे दुर्लक्ष करायला लागलेले आहेत. परंतु आता हे मैदान तयार झाल्यानंतर त्या सर्व आयोजकांना मैदान भरवण्यासाठी एक संधी निर्माण होऊन जाईल.
बरं, चालतंय, धन्यवाद सर. मित्रांनो, आपल्या समेत प्रसिद्ध जॉकी भैया ड्रायव्हर गुणवरे. भैया, काय सांगाल, किती दिवसापासून ह्या मैदानाची तयारी सुरू आहे?
मैदानात एक 15 दिवस झालं मैदानाची तयारी चालू आहे.
बर, तर कशा पद्धतीने कामं चालू आहेत, आता काय चालू आहे मैदानात?
आता तळी लागली, कुठं मोठा दगड असला तर ब्रेकरच्या साह्याने तो काढून आम्ही तिथं माती भरतोय. पुन्हा कुठं बारीक खडे आहेत मोठं, ते मशीनच्या साह्याने वेचून घ्यायचं काम चालू आहे आता चालूला.
बर.
आणि माती हातरून घेऊन असं पद्धतशीर मैदान चांगल्या स्वरूपात काम चालू आहे.
टोटल फाटीला किती एकर क्षेत्र गेले?
एक 10 ते 12 एकर क्षेत्र गेले फाटीसाठी.
आणि उर्वरित किती क्षेत्र मोकळे टोटल?
60-65 एकर क्षेत्र मोकळं आहे.
म्हणजे बैलगाडी मालकांना निवारायला चांगली जागा आहे.
हा, भरपूर जागा आहे.
बर, आणि आता बैलगाडी मालक येऊन बघून जातात का, चर्चा आहे का मैदानाची?
भरपूर जण जातात येऊन बघून.
काय म्हणतात, काय मार्गदर्शन करतात का?
मार्गदर्शन काय झालं, थोडं फाटीला आमचे ढाळ होता, तो नॉर्मल ढाळ होता, तो आम्ही सगळा काढून घेतलेला आहे.
नॉर्मल.
ते भरायचं काम चालूच आहे आता.
बर.
म्हणजे डम्पिंग साईडनं मुरुम आणून टाकून त्याच्यावर माती हातरून असं पद्धतशीर बेड सारखं मैदान चालू आहे.
आणि आजूबाजूला कदाचित परिस्थिती निर्माण करणार काहीच घटक नाही.
अजिबात नाही, नाही नाही, कसले कोणताही घटक नाही साईडला.
बरोबर. 11 तारखेचं मैदान आता इथंच होणार आहे का?
हो, 11 तारखेमध्ये इथंच होणार, पहिलं मैदान इथंच होणार आहे.
म्हणजे पहिलं मैदान. काय बैलगाडी मालकांना काय सांगताल, कशी काय तयारी सुरू आहे मैदानाची?
मैदानाची तयारी चांगली स्वरूपात सुरू आहे. म्हणजे इथं काय सुद्धा अडचण नाही मैदान कोणाला पळायला, गाडी भरपूर पुढे किती बी लांब जाऊन द्या पळून, काय सुद्धा अडचण नाही.
आता उराटीचं राहणे, त्यामुळे पल्ला किती ठेवताल तरी अंदाज?
पल्ला उराटीत असल्यामुळे आम्ही एक 800च्या आसपास ठेवू.
बर.
जास्त उराटे असल्यामुळे 1000 फुटा माणसं म्हणते, पण 1000 फुटाचं नाही आम्ही ठेवू शकत.
बर. हां,
उराटे असल्यामुळे आम्ही 800 फूट पल्ला ठेवणार आहे.
बरं, 800 पण थांबायला बरोबर पुढे किती जागा?
थांबायला भरपूर जागा आहे पुढं.
बरोबर. आणि खाली निकाल रेषेला किती गट बसतील?
निकाल रेषेला 10 गट आरामशीर बसतात.
आणि जसे बैलगाडी मालक किंवा तालुका कमिटी तुम्हाला सूचना करेल त्या पद्धतीने मैदानामध्ये सुधारणा करत राहताल ना, म्हणजे का नवीन फाटी?
हो, राहणार राहणार, हो हो, करत राहणार.
बरं, चालते, धन्यवाद.
धन्यवाद.